यड्राव येथील बाळासो घाटगे शेतकरी गौरव पुरस्काराने सन्मानित. यड्राव तालुका शिरोळ येथील युवा प्रगतशील शेतकरी बाळासो आनंदा घाटगे यांना पुणे येथील Kan Biosys या कृषी कंपनीकडून देण्यात येणारा शेतकरी गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस हा नुकताच प्रदान करण्यात आला.
बाळासो घाटगे युवा वर्गातील प्रगतशील शेतकरी असून शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत सुपीक व भरपूर उत्पादित देणारे पीक घेतात. शिवाय शेतीमध्ये ते नवनवीन प्रयोगही करण्यात ते परिचित आहेत. ऊस, सोयाबीन, भुईमुग, भाजीपाला यासह इतर पिकांची माहिती घेऊन उत्पन्न घेण्यात ते तरबेज आहेत. या वर्षीचा Kan Biosys या कंपनीकडून त्यांना दोन हजार चोवीसचा शेतकरी गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. घाटगे यांना किसान कृषी केंद्राचे अक्षय उदगावे यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभले. घाटगे यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत असून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.